नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 21 डिसेंबर, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर मित्रांनो, आपण मागचे दोन बाजार इथं बाजाराला आलेलो नव्हतो, तर आज तुम्हाला आपण पूर्ण बाजार कव्हर करून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्याचे पण गाय बघायला भेटतात, व्यापाऱ्यांचे पण गाय आलेले असतात मित्रांनो. HF, Jersey cross, Jersey cross, गावरान, गीरमध्ये पण एक दोन मध्ये मध्ये आलेले असतात मित्रांनो. तर आपण तुम्हाला पूर्ण बाजारातल्या गाय दाखवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. बाजार शनिवारचा दिवस असतो मित्रांनो. चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही. आता हे जे आहेत हे व्यापारींची दावण आहे मित्रांनो ही. आता गाय बघा तुम्ही. तर यांच्याकडे मित्रांनो नेहमी तुम्हाला शनिवारचा दिवस गाय बघायला भेटणार आहे. कितने शेड आज गाय अपने पास?
अपने पास गाया है, 7 गाय है.
सात गाय आहे क्या? बरोबर. हे गाभण आहे की?
ये गाभन है.
तर मित्रांनो, आता ही गाय बघा. आता ही गाभण आहे गाय.
कम चारे में ज्यादा दूध.
बरोबर. तर मित्रांनो, गायची हाईट एकदम भारी, छोटी हाईट आहे. छोटी हाईटची, चारा कमी लागेल तिला.
कम चारे में ज्यादा दूध, एकदम शांत है.
एकदम शांत आहे.
8 दिन बाकी के अभी.
और 8 दिन बाकी है. क्या बोला इसका?
इसके 55 बस.
55. तर मित्रांनो, गायची 55,000 रुपये सांगायची किंमत आहे. गाय बघा तुम्ही. कितना देगी भैया दूध फिर भी?
8-8 काढी भी.
पहिले 8-8 दूध दिया इसने एक टाइम को. तर मित्रांनो, एका टायमाला मागच्या वेळेला त्यांनी 8 लिटर दिलेलं आहे. आता गाय बघा मित्रांनो, छोटी गाय आहे, चारा कमी लागणार आहे, दूध देईल. आणि गाय अशी मित्रांनो मोकळी फिरणारी गाय आहे.
ये जनेल है.
हे जने क्या भैया? तर मित्रांनो, ही जनलेली आहे. कितना दूध चालू है इसको अभी?
5-5 दे रही हो.
कच्चा मित्रांनो, 5-5 चालू आहे, कच्चा दूध आहे हे तर. हाँ, कितने ब्यात की है?
तीसरे में हो.
अभी तिसरे में. क्या बोला इसका?
इसके 65 बोलने के.
तर मित्रांनो, याची 65,000 सांगायची किंमत आहे या गायची. आता गाय बघा ही. बरोबर, चालेल. तर मित्रांनो, गाई बघा तुम्ही, नेहमी यांच्याकडे गाई आलेले असतात. आता ही सांगायची किंमत आहे 65,000, व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. आता व्यापारी कोणत्याही व्यापारीकडे जा, तुम्हाला किंमत थोडी वाढून सांगतील, नंतर कमी जास्त होऊन जाते व्यवहारमध्ये सौद्यावर बसल्यावर.
साधा तो असरी.
ही साधा दे मित्रांनो. तर आता मित्रांनो, ही गाय बघा, ही फक्त सहा दाती आहे.
फेदरे पे.
जनी क्या भैया?
हाँ, कल
कल जनी. कितना दूध है भैया इसको?
ये अभी फेदरा दे रही, 5-5 दे रही अभी.
5-5 इसको भी फेदरा चालू है. क्या बोला कीमत इसकी?
इसके 65,000.
इसकी भी 65,000. कम जास्त होऊन जाईल मित्रांनो. सहा दाती आहे फक्त दाताला. कच्चं दूध हिला पण 5-5 लिटर कच्चं दूध चालू आहे. वाढेल मित्रांनो हिचं पण दूध. कच्चा हिला 5-5. आता गाई बघा तुम्ही. आता प्रत्येक गाईमध्ये व्यवहार कमी जास्त होतं मित्रांनो, कोणत्याही बाजार का. आता आपण शेतकरीला जर किंमत विचारली तरी ते आपल्याला वाढवूनच सांगतील. भैया, अपना नाम बोलो.
मुदस्सिर कुरैशी.
नंबर ही बोल दो.
7385307458.
गाव तुम्हारा?
घाट पे के अंदर ही.
घाट, हां, घाट अंधेरी, बरोबर.
अंधारी, तालुका सिल्लोड.
बरोबर. तर मित्रांनो, तालुका सिल्लोड आहे त्यांचा. आता तुम्हाला आपण गाई दाखवलेली आहे, यांची तुम्हाला व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल.
ही काही सांगायची फिक्स किंमत नाही आहे. आता इकडं पण काही बाजार भरलेला आहे मित्रांनो. इकडं पण तुम्हाला आपण काही दाखवतो. जर शेतकरीच्या चांगल्या गाई राहिल्या मित्रांनो, आपण त्या तुम्हाला दाखवणार आहोत. तर इकडं पण गाई आलेली आहे, दोन गाई आहे. तुमच्या आहे का हो?
हो.
कोणाची, तुमच्या आहे का? नमस्कार. की कधी जनली?
ते काल जनले.
ही काल जनली का? काय किंमत हिची?
तिचे 45,000 सांगितले.
45,000 सांगायला आहे. दूध किती हिला?
चार चार देते आता स्टेटला.
आता चालू 4-4 आहे. तर मित्रांनो, कच्चं दूध आहे तिला. गाय बघा तुम्ही. कोण गावचे आपण?
पाचोरा.
पाचोऱ्याची आहे का? ती पण आपली का?
ते पण आपले.
ती गाभण आहे का?
हा, ते का पण येते.
तिची किती? इकडे थोडा बरं. आता मित्रांनो, गाय बघा, ही गाभण आहे. बरोबर. तर मित्रांनो, मालवा जातीची गाय आहे. एकदम गरीब आहे मित्रांनो, बघा तुम्ही. बघा मित्रांनो, गाय किती गरीब आहे. हिची काय म्हणता किंमत? तिची 36,000 रुपये. तर मित्रांनो, या गायची 36,000 सांगायची किंमत आहे. आपण नंबर तुम्हाला देणार आहोत. पाचोऱ्याची आहेत ती. नाव काय तुमचं?
बाळू भाऊ.
नंबर सांगा तुमचा. हां.
8856844591.
बरोबर. तर मित्रांनो, एक गाभण आहे, एक जनलेली आहे. दोघी गायींची तुम्हाला किंमत, नंबर पण आपण दिलेला आहे. बघा मित्रांनो, किती गरीब गाय, शांत आहे. बरोबर. जर तुम्हाला घरासाठी घरगुती जर लागत असेल मित्रांनो, तर घ्यायला काय हरकत नाही. गरीब गाय, शांत आहे. बरोबर, चालेल. तर इकडं पण काही बाजारातल्या गाई मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवतो. बाजार बघा मित्रांनो, अजून कसं आहे मित्रांनो, पूर्ण बाजार भरलेला नाही. बाजार आता कसं थंडीचं आहे ना, बाजार थोडा लेट बाजार भरतात.
तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा. आता खास करून आपण तुमच्यासाठी एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो, तर आपले जे काही शेतकरी मित्र आहे, व्हिडिओ तुम्ही लाईक करत नाही. जेवढे लोक आपण चॅनलला बघतात मित्रांनो, व्हिडिओ बघणारे आहेत, तेवढं आपल्या चॅनलला लाईक करत नाही तुम्ही. तर सबस्क्राईब ज्यांनी केलेले आपण त्यांचं धन्यवाद करतो. पुढं पण काही गायी आहेत त्या बाजारातल्या तुम्हाला दाखवतो आपण. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, बाजारात मध्ये भरपूर गाय आलेले आहेत मित्रांनो. आपण काही प्रत्येक गायची किंमत विचारणार नाही, पण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहे की कशा क्वालिटीचे गाई आलेले आहेत. बघा, इकडं पण गाई, काही गाई बघा मित्रांनो. पूर्ण बाजार आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदीला यायचं असेल चाळीसगावच्या बाजाराला तर नक्की या मित्रांनो, कारण आता बाकीच्या बाजारापेक्षा इथं गाई जास्त आलेली असतात. आता तुम्ही धुळेला जाता मित्रांनो, तिथं गाई कमी आलेली असतात. धुळेच्या बाजारामध्ये छोटा बाजार आहे तो. इथं गाई जास्त आलेली असतात. तिथं दोन गाई जास्त आपल्याला बघायला भेटतात. व्यापाऱ्यांच्या पण गाई आलेल्या असतात, काही शेतकऱ्याचे असतात, काही बच्चे मेलेले ज्या गाई असतात मित्रांनो, पारोट्या, त्या पण इथं आलेल्या असतात. तुम्हाला दोन गाई जास्त इथं बघायला भेटतील बाजारामध्ये आणि एक अंदाज लागून जातो मित्रांनो, मोठा बाजार जर राहिला तर काय रेट चालू आहे जसं बाजारामध्ये एक आपल्याला अंदाज लागतो. आता कसं आहे, प्रत्येक गाईची आपण किंमत इथं विचारू शकत नाही. आपण मोजक्या गायींची आपण किंमत तुम्हाला पण सांगितलेली व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवलेला आहे मित्रांनो.